प्रिया तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि खूप चिडलेली असते. तिच्या रूममध्ये गेल्यानंतर ती सगळं सामान इकडे तिकडे फेकत असते आणि बोलते की तू माझ्यासमोर सायलीवर प्रेम आहे हे कसं बोलू शकतोस? अर्जुन, तुला तर मी आता सोडणारच नाही आहे, पण तुझं आणि सायलीचं लग्न झालेलं नाही आहे हे मी घरच्यांसमोर आणणार म्हणजे आणणार. आणि तू मला जाळ्यामध्ये ओढणार होतास ना, तर मीच तुला आता माझ्या जाळ्यामध्ये ओढते की नाही बघत राहा. आणि प्रिया काहीतरी नवीन चाल खेळणार असते. सायलीचं जे काही ऐकलं असतं त्यामुळे सायली खूप खुश असते. तिचं कामामध्ये अजिबात लक्ष नसतं, सारखी तोच विचार करून एकटीच हसत असते. सायली मनातल्या मनात विचार करत असते की आता काहीही झालं तरी मला अर्जुन सरांकडून जे काही सत्य आहे ते सत्य मला बाहेर काढून घ्यायचं आहे. मग ती अर्जुन सरांना म्हणते, अर्जुन सर, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. तर अर्जुन थोडा गडबडतो, कारण त्याला मनात भीती वाटत असते की सायली जर घर सोडून गेली तर. अर्जुन विचारतो, काय झालं सायली, काय विचारायचं आहे? तर सायली म्हणते, मला तुम्हाला एकच गोष्ट विचारायची आहे. तुम्ही जे काही प्रियाला बोललात ते ऐकून अर्जुन पुन्हा गडबडतो आणि त्याला काय बोलावं हे कळत नाही. तो नुसता हे ते हे ते असं करत राहतो. तर सायली परत म्हणते, सांगा ना अर्जुन सर, तुम्ही जे काही प्रियाला सांगितलं ते खरं आहे की खोटं आहे? त्याला काय बोलावं हे कळतच नाही. मग तो नुसता असं करतो तसं करतो असं म्हणत राहतो फक्त. मग सायली पुन्हा म्हणते, सांगा ना अर्जुन सर. मग सायली मनातल्या मनात विचार करत राहते, आता तरी खरं बोलता येतंय, अर्जुन सरांकडून मला याचा उलगडा केलाच पाहिजे. तर प्रियासमोर अर्जुन सरांना बोलताना मी बघितलं आहे, तेव्हा अर्जुन सर हे खरंच बोलत होते असं सायली मनातल्या मनात विचार करत असते. मग सायली विचार करते की काहीही झालं तरी मला अर्जुन सरांकडून हे वधवून घ्यायलाच पाहिजे की सरांचं माझ्यावर प्रेम आहे. प्रियाच्या डोक्यात एकच विचार चालू असतो की आता अर्जुनला बदनाम करायचं. मग प्रिया नवीन प्लॅन काहीतरी ठरवते. मग प्रिया रविराज सरांकडे जाते. मग म्हणते, प्रिया तिच्या बाबांना सांगू लागते, बाबा या सगळ्यांमध्ये अर्जुन सायलीची फसवणूक करतोय. तर रविराज सर म्हणतात, काय, आपण तर बघतोय ना सायली अर्जुनचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते, तू असं का बोलतेस फसवणूक वगैरे करतोयस म्हणून? मग प्रिया म्हणते, नाही बाबा. मग रविराज सर म्हणतात, तू उगाचच काहीतरी गैरसमज करून घेऊ नकोस, काल मी बघितलं आहे त्यावरून तरी असं समजतंय की दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे ते. रविराज सर म्हणतात, आता प्रतिमामुळे सायलीला वेळ मिळत नाही म्हणून काल सायली मुद्दाम ॲसिडिटीचं कारण काढून घरी आली होतीस अर्जुनसोबत डेट करण्यासाठी. या सगळ्यांमध्ये दोघेजण खूप चांगले रमले होते, आम्ही सगळ्यांनी बघितलं काल आल्यावर. तर प्रिया म्हणते, नाही बाबा, तुम्ही काल जे काही डोळ्यांनी बघितलं ते सगळं तुमच्यासमोर काल बनवलेला बनाव होता, खरं असं काही नाही आहे. तर रविराज सर म्हणतात, तू डायरेक्टली मला जे काही आहे ते सांग बरं. यावरती प्रिया म्हणते, तुमच्यासमोर जे काही काल दृश्य दाखवलं ते पूर्णपणे खोटं होतं. तर रविराज सर म्हणतात, हे कसं काय? तर प्रिया म्हणते, ते सगळं अर्जुनने माझ्यासाठी केलं होतं. अर्जुनचं माझ्यावरती प्रेम आहे. तो आता सायलीला पूर्णपणे कंटाळलेला आहे. काल आपण नाटकाला चाललो होतो ना, तेव्हा मला माझ्या मैत्रिणीचा कॉल नव्हता आला, मला अर्जुनचाच कॉल आला होता आणि त्यानेच मला तुमच्याशी खोटं बोलायला सांगितलं आणि घरी बोलवून घेतलं होतं. आणि मग मी घरी आल्यावर अर्जुननेच मला सांगितलं की माझं सायलीवर अजिबात प्रेम नाही आहे, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे. मी सायलीला पूर्णपणे कंटाळलेलो आहे. ते सायलीचं काकूबाईसारखं वागणं, काकूबाईसारखं राहणं याला मी पूर्णपणे कंटाळलो आहे, असं अर्जुनने मला सांगितलं, असं प्रिया तिच्या बाबांना सांगत असते. मग रविराज सर म्हणतात की माझा यावर विश्वास बसत नाही आहे. प्रिया पुन्हा म्हणते, बाबा जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे माझ्या पायामध्ये जे अंकलेट दिसतंय ना, ते पण मला अर्जुननेच घातलं आहे. मला अगोदर असं वाटलं होतं की त्याने मला हे मैत्रीच्या नात्याने दिलं असेल म्हणून मी ते ॲक्सेप्ट केलं होतं, पण मला नंतर समजलं की ते मैत्रीच्या नात्याने नसून ते प्रेमाच्या नात्याने दिलेलं आहे. बाबा, याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? त्याला सायली अजिबात आवडत नाही आहे. सायलीचं प्रेम असेल अर्जुनवर, पण अर्जुनचं सायलीवरती प्रेम नाही आहे. अर्जुन सायलीला पूर्णपणे फसवतोय, असं प्रिया तिच्या बाबांना सगळं सांगून कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं सायली ऐकते आणि ती अर्जुनला सांगायला जाते. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, जे काही खरं आहे ते सांगा, नाहीतर यावरून आपल्यावरती खूप मोठं संकट ओढवणार आहे. अर्जुन म्हणतो, संकट? कसलं संकट येणार आहे? सायली म्हणते, माहिती नाही, पण मला असं वाटतंय की यावरून आपल्यावरती खूप मोठं संकट येणार आहे, त्यामुळे जे काही खरं आहे ते तुम्ही मला सांगा. अर्जुन म्हणतो, काय झालं सायली? मग सायली सांगते की अर्जुन सर, प्रिया रविराज सरांना सांगत होती की अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवर प्रेम नाही आहे, अर्जुन सायलीला फसवतोय, अर्जुनचं फक्त प्रियावरती प्रेम आहे, असं हे सगळं ती तिच्या बाबांना सांगत आहे. अर्जुन म्हणतो, काय? मी तर प्रियाला त्याच वेळेला सांगितलंय की माझं प्रियावर नाही तर माझं फक्त आणि फक्त सायलीवर प्रेम आहे. यावर सायली म्हणते, हे तर तुम्ही खोटं बोललात ना की खरं बोललात ते तर तुम्ही मला सांगतच नाही आहे. सायली म्हणते, सांगा ना अर्जुन सर, खरं की खोटं? यावर अर्जुन गडबडतो आणि मनातल्या मनात विचार करतो, काय करू, खरं सांगू की खोटं सांगू? सायली म्हणते, कधी कधी खऱ्या गोष्टी लपवल्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात, खूप काही बिघडू शकतं, त्यामुळे जे काही खरं आहे ते सांगा अर्जुन सर. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला काही सांगितलं आणि आपलं कॉन्ट्रॅक्ट ब्रेक झालं तर? तर सायली म्हणते, काही गोष्टींचा आपण कॉन्ट्रॅक्टच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. मग या सगळ्यांमध्ये फक्त कॉन्ट्रॅक्ट महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही जे काही बोललात ते खरं आहे का? अर्जुन गडबडतो आणि सायलीकडे एकटक बघत राहतो आणि म्हणतो, हो सायली, खरं आहे.
मी तुमच्यावर खूप दिवसांपासून प्रेम करायला लागलोय. अर्जुन म्हणतो, पण तुम्ही अगोदर मला वचन द्या की तुम्ही जर माझ्यावर प्रेम करत नसाल तर तुम्ही घर सोडून जाणार नाही. खरं तर मी तुम्हाला सांगायला घाबरत होतो, कारण तुम्हाला हे समजल्यावर तुम्ही जर मला सोडून जाल या भीतीने मी तुम्हाला कधी काही बोललो नाही. अर्जुन म्हणतो, सायली प्लीज प्लीज तुम्ही घर सोडून जाऊ नका. अर्जुन सायलीला मनवत असतो. तर सायली म्हणते, मी का घर सोडून जाईल? अर्जुन म्हणतो, खरंच तुम्हाला यावरती काही प्रॉब्लेम नाही आहे? तर सायली म्हणते, नाही, खरं तर मी पण तुमच्या प्रेमात पडले. हे ऐकून अर्जुनला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो की अर्जुन नाचायलाच लागतो. आणि हे ऐकल्यावर अर्जुन सायलीला मिठीत घेतो आणि ते दोघंजण एकमेकांच्या मिठीत असताना घरचे सगळेजण तिथे येतात आणि त्यांना बघत असतात. हे सगळं बघून प्रिया खूप चिडते. प्रियाचा डाव तिच्यावरतीच उलटा पडतो. सायलीने आणि अर्जुनने एकमेकांवरच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. हे सगळं रविराज समोर येतं आणि सायली आणि अर्जुन एकमेकांच्या मिठीत असताना घरचे सगळे बघत असतात. हे सगळं बघून प्रिया पुन्हा तोंडावर पडते आणि खोटी पडते. आता अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट बाहेर गेलं असतं उडत आणि सात जन्माच्या गाठी बांधल्या जाणार असतात. आता प्रियाचा पुन्हा एकदा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आता परत प्रिया काय प्लॅन करणार आणि अर्जुन सायलीचं प्रेम खूप बघायला रंजक ठरणार आहे.